दिग्रस शहरात भरदिवसा सराफा दुकानात धाडसी चोरी. दिग्रस शहरातील सराफा लाईनमध्ये असलेल्या रोडा सराफा दुकानामध्ये दोन अज्ञात महिला आणि एक अल्पवयीन मुलीने भरदिवसा 4,30,000 रुपयांचा सोन्याचा राणीहार चोरी केल्याची घटना दिनांक 18 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान घडली. दुकानातून 39 ग्रॅम वजनाचा राणीहार चोरीला गेल्याची दुकान मालकाच्या लक्षात येताच दुकान मालकाने दिग्रस पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून पोलिसांनी दोन महिला आणि एक अल्पवयीन मुलीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून तपास सुरू केला आहे. संतोष रोडा असे फिर्यादी सराफा दुकानदाराचे नाव आहे. फिर्यादी हे जेवण करण्यासाठी घरात गेले असता तोंडाला बांधून असलेल्या तीन चोरट्याने दुकानात प्रवेश करून दुकानातील कामगारांना मालक कुठे आहे अशी विचारणा केली. दागिने खरेदीसाठी मालक येईपर्यंत प्रतीक्षा करत असल्याचे सांगून अल्पवयीन मुलीने काउंटरमधील 4,30,000 रुपये किमतीचे 39 ग्रॅम वजनाचे सोन्याचे राणीहार लंपास केले. सदर प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या प्रकरणी रोडा सराफाचे मालक संतोष रोडा यांनी दिग्रस पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. त्यावरून दिग्रस पोलिसांनी दोन महिला आणि एक अल्पवयीन मुलीविरुद्ध भारतीय न्यायसंहितेचे कलम 305 अ 3(5 अनुसार गुन्हे दाखल केले. सदर घटनेचा तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kishore Murkute आणि सहकारी करत आहे.